छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था अर्थातच सारथी या संस्थेच्या अनुदान योजनेसाठी खाजगी कोचिंग क्लासेसने मोठा गैरव्यवहार केल्याचं समोर आलंय. पुण्यातील खाजगी कोचिंग क्लासेसनं विद्यार्थ्यांच्या बोगस नोंदी करून शासकीय निधी लाटल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अशोक बेडे यांनी केलाय. या फसवणुकीत सारथीचे अधिकारी देखील सहभागी असल्याचं उघडकीस आलंय. पाहुयात या संदर्भातला रिपोर्ट.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं स्वागत आहे. काय की महाराष्ट्रामध्ये जेव्हा आरक्षणाच्या संदर्भामध्ये 2019च्या आधी खूप सारे मोर्चे निघाले, तेव्हा एक जनसंवाद नावाचा आम्ही कार्यक्रम केला होता आणि त्याच्यामध्ये मराठा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी आम्ही बोललो. त्याची कॉपी ही तेव्हाचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे घेतली आणि DGPRच्या माध्यमातून त्याचं विश्लेषण झालं आणि असं लक्षात आलं की मराठा समाजातले जे तरुण आहेत ते शासकीय सेवेमध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या अडचणींना ते सामोरे जातात. मग एक धोरणात्मक निर्णय आपण काय घ्यावा ह्याबद्दलची चर्चा झाली आणि मग बार्टीच्या धर्तीवरती आणि नंतर मग OBC समाजाच्या घटकासाठी सुद्धा राज्य सरकारनं तशाच पद्धतीचा एक प्रयत्न केला. ते म्हणजे बार्टीमध्ये जसं विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते आणि ते शासकीय सेवेमध्ये यावेत ह्यासाठी सरकार प्रयत्न करतं, तर तसं श्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं आणि श्री चंद्रकांत पाटील यांचा त्यासाठीचा पुढाकार होता, विशिष्ट निधी दिला वगैरे. आता योजना चांगली आहे, त्यातनं आपल्या महाराष्ट्रातले तरुण त्यांचा मराठी टक्का हा शासकीय सेवेमध्ये वाढावा असा सरकारचा प्रयत्न आहे. पण आता जर याच्यामध्ये अपप्रवृत्ती घुसल्या असतील तर त्याला खरं तर तात्काळ ब्रेक लावायला हवा, कारण महाराष्ट्रातल्या गोरगरीब कुटुंबातली मुलं ही शासकीय सेवेमध्ये यावेत म्हणून केलेले हे यत्न आहेत, ना की कुठल्या कोचिंग क्लासेसची घरं भरण्यासाठी. पण आता हे जे काही माझे तरुण मित्र सहकारी वकील साहेब हे मूळचे बीड जिल्ह्यातल्याच आष्टीचे ना, सुरेश धसांचा मतदारसंघात सुरेश पाटोदे, त्यांची एक विद्यार्थी संघटना होती, ते आता श्री शरद पवार यांच्या पक्षाशी निगडीत आहेत.
पाटोदा पाटोदा झालो.
पण इथे त्यांनी जे पत्र दिलंय, ज्या पत्राची प्रत माझ्याकडे आहे, ते काही कुठल्या राजकीय पक्षासाठी म्हणून त्यांनी दिलेलं नाही. ॲडव्होकेट अशोक बेद्रे साहेब आहेत आपल्यासोबत, तर यांनी एक मोठा आरोप केला आणि हे जे दोन तरुण सहकारी आहेत, हे तरुण सहकारी ह्या आरोपाबद्दलचे सगळे तपशीलवार विवेचन हे महाराष्ट्रासमोर मांडणार आहेत. हे स्क्रीनशॉट पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हा काय घोळ आहे सगळा वकील साहेब?
सर्वप्रथम सारथीचा उद्देश हा बार्टीवरून कॉपी केला, म्हणजे बार्टीच्या अनुषंगानं महाज्योती, सारथी, आर्टी, तारटी अशा वेगवेगळ्या संस्था स्थापन केल्या.
हम्म हम्म
त्या त्या समाज घटकातील जो तळागाळातील विद्यार्थी वर्ग आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही, त्यांना कोचिंगमार्फत काहीतरी पर मंथ स्टायफंड दिला जावा, जेणेकरून ते शासकीय सेवेत जाण्यासाठी त्यांना एक गव्हर्नमेंटद्वारे प्रोत्साहन दिलं जावं.
हम्म हम्म
हा उद्देश त्याचा खरा चांगलाच आहे.
हम्म
संस्था ही योजना चांगल्या उद्देशाने सुरू केली, पण घोळ असा झाला याच्यामध्ये की जे विद्यार्थी याला पात्र होतात त्याचा तो टफनेस आहे ज्या प्री एक्झामचा त्याचा, तो टफनेस एवढा आहे की काठिण्य पातळी की त्याला 8, 10, 5 वर्ष अभ्यास केलेला विद्यार्थी तोच पास होऊ शकतो.
हम्म काठिण्य पातळी.
प्रेशर आलेला त्याला पास होऊ शकत नाही. मग आता जो मुलगा 5-10 वर्ष अभ्यास करतो, मुळात त्याला क्लासची गरज नसते, कारण त्याने ऑलरेडी क्लास करून ह्या सगळ्या एक्झाम देऊन तो तिथपर्यंत आलेला असतो. त्याला खरी गरज असते आर्थिक पाठबळाची. आणि दुसरी याची जी बाजू आहे जी क्लासची, ती फ्रेशरला गरज असते. त्याच्यामुळे ह्या योजनेचा ताळमेळ बसत नाही कुठं. मग याच्यामध्ये होतं काय, विद्यार्थ्याला स्टायफंड पर मंथ दिला जातो. पण आता माझ्याकडे एक सध्या सारथीचं परिपत्रक आहे. त्या सारथीच्या परिपत्रकात सारथी स्वतः म्हणते की पर मंथ विद्यार्थ्याची 75% प्रेझेंटी असावी.
ऑनलाईन नाही करायचं.
दुसरा मुद्दा, 30% ही जी चाचणी परीक्षा होणार आहे, त्यांच्या सराव चाचण्या म्हणतो आपण, त्याचा तो टफनेस आहे ज्या प्री एक्झामचा तिचा तो टफनेस एवढा आहे की काठिण्य पातळी की त्याला 8, 10, 5 वर्ष अभ्यास केलेला विद्यार्थी तोच पास होऊ शकतो.
काठिण्य पातळी.
प्रेशर आलेला त्याला पास होऊ शकत नाही. मग आता जो मुलगा 5-10 वर्ष अभ्यास करतो, मुळात त्याला क्लासची गरज नसते, कारण त्याने ऑलरेडी क्लास करून ह्या सगळ्या एक्झाम देऊन तो तिथपर्यंत आलेला असतो. त्याला खरी गरज असते आर्थिक पाठबळाची. आणि दुसरी याची जी बाजू आहे जी क्लासची, ती फ्रेशरला गरज असते. त्याच्यामुळे ह्या योजनेचा ताळमेळ बसत नाही कुठं. मग याच्यामध्ये होतं काय, विद्यार्थ्याला स्टायफंड पर मंथ दिला जातो. पण आता माझ्याकडे एक सध्या सारथीचं परिपत्रक आहे. त्या सारथीच्या परिपत्रकात सारथी स्वतः म्हणते की पर मंथ विद्यार्थ्याची 75% प्रेझेंटी असावी.
ऑनलाईन नाही करायचं.
दुसरा मुद्दा, 30% ही जी चाचणी परीक्षा होणार आहे, त्यांच्या सराव चाचण्या म्हणतो आपण शाळेत असते तशा, त्याला त्याची उपस्थिती असावी. आणि जर हां, चाचणी परीक्षेला, चाचण्यांना, हां, एकूण हजेरी 75% प्रत्येक महिन्याला.
नाही, 30% चाचण्यांना 30%. ओके. आणि एकूण हजेरी 75% प्रत्येक महिन्याला.
आणि जर त्या विद्यार्थ्यानं त्या हजेरीचा टप्पा आणि चाचणीचा टप्पा जर पार केला तरच त्याला त्या महिन्याचे पैसे अलॉट करावे.
ते किती आहेत UPSC साठी आणि MPSC साठी?
UPSCसाठी 1.75 लाख रुपयाच्या आसपास आहेत आणि MPSCसाठी 70-80 हजार रुपयाचे काहीतरी अमाऊंट.
8 महिन्यासाठी.
हो, 8 महिन्यासाठी. जी बार्टी होती ती 11 महिन्याची देत होती. मग तुम्ही बार्टी आहे अशी कॉपी करता आणि मागच्या वर्षी जर मुलांना पैसे गेले तर 6 महिने 8 महिन्याचेच पैसे देत होते.
नाही, तो ठीक आहे, तो मुद्दा वेगळा आहे.
हां हां
8 महिन्यासाठी MPSC साठी 1.75 लाख रुपये आणि राईट, आणि MPSC साठी आता घोळ काय सांगा बरं.
1.75 लाख रुपये नाही, UPSCसाठी 80,000च्या आसपास समथिंग अमाऊंट. आता घोळ असा आहे की जे मुलं क्लासला जायला पाहिजेत ते मुलं क्लासला जात नाहीत,
कोणीच जात नाही.
कोणीच जात नाहीत. मग त्या क्लासला जात नाहीत, तुम्हाला प्रेझेंटी ऑन रेकॉर्ड दाखवावं लागते. म्हणजे मी अशोक काकडे जे संचालक आहेत सारथीचे, त्यांना जाऊन ज्यावेळेस भेटलो तर त्यांच्याकडे ऑन रेकॉर्ड प्रेझेंटी दिलेली आहे क्लासेसवाल्यांनी, सगळ्यांनी दिलेली.
सगळ्यांनी 100%,
अहो 75%पेक्षा जास्त, 90%पर्यंत.
हा म्हणजे 75% हजेरी ही 100% क्लासेसवाल्यांनी दिलेली आहे.
हां, 100% क्लासेसवाल्यांनी दिलेली,
आणि असे क्लासेसवाल्यांची नावं पण वकील साहेबांनी माझ्यासमोर दिलेली आहेत.
ते त्यांचंच परिपत्रक आहे.
हा त्यांच्याशी निगडीत विषय असल्यामुळं जर ह्या आमच्या खुलाशामध्ये ह्यापैकी कुठल्या क्लासेसवाल्याचं नाव असेल आणि त्यांना असं वाटत असेल की हे ऑफेंडिंग आहे तर त्यांनी पुढं यावं, आम्ही त्यांची पण बाजू घेतो. त्यांचं काय म्हणणं आहे ते हे क्लासेस आहेत ज्याची यादी इथे वकील साहेबांनी दिलेली आहे, कलेक्ट केलेली आहे. आहे का ती यादी?
हो आहे की, हे 2025ची यादी आहे. हां, आत्ता चालू यादी आहे.
अच्छा, म्हणजे आत्ता चालू यादी आहे. ओके. आणि हे दिल्लीत पण सेंटर आहेत.
हां, मागची यादी दिल्लीत पण सेंटर येतं. म्हणजे दिल्लीतला विद्यार्थी छत्रपती संभाजीनगरमध्ये, उस्मानाबादमध्ये, म्हणजे धाराशिवमध्ये, आता बीडमध्ये, पुण्यामध्ये बसलेला आणि त्याची प्रेझेंटी मार्क केली कुठं जाते?
बसलेला आहे. हां, दिल्लीमध्ये. पण त्यासाठी काहीतरी क्लुप्ती करावी लागेल ना.
दिल्लीला केली जाते. मग आहे ना क्लुप्ती. बघा, भारतीय लोक पळवाटा काढायला एक नंबर आहेत आपले.
काय क्लुप्ती आहे? हा हा, ठीक आहे.
ते काय करतात, पंचिंगद्वारे प्रेझेंटी मारायची समजा.
हां,
मग हो, मग बायोमेट्रिकचीच पंचिंग दोन बनवायचे, विद्यार्थ्याकडे एक द्यायचं आणि एक स्वतःकडे ठेवायचं.
ते पण ते बायोमेट्रिक आहे ना.
मग हो हो, दोन बनवायचे.
तुमचं असं म्हणणं आहे की हा जो थंब आहे त्याचे दोन बनवायचे.
म्हणजे याला जर तुम्ही, मी यांना एक अजून पर्याय सांगितला सारथीवाल्यांना.
नाही, ते ठीक आहे, तो पर्याय नंतर.
हां हां,
आत्ता असं आहे की थंब दोन बनवायचे, एक क्लासेसवाल्याकडे, एक विद्यार्थ्याकडे आहे.
हो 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 हो, विद्यार्थ्याकडं
विद्यार्थी धाराशिवला बसलाय, बीडमध्ये बसलाय किंवा नागपूरला बसलाय, पण त्याची हजेरी मात्र नागपूर, पुण्यामध्ये, दिल्लीत सुरू आहे.
नागपूरला बसला, दिल्लीत मारली, पुण्यामध्ये दिल्लीमध्ये मारली जाते, बरोबर आहे.
आणि त्याची मग प्रेझेंटी 75% 100% दाखवली जाते.
त्याची प्रेझेंटी प्रॉपर 100%, 75% विद्यार्थी आहे म्हणून दाखवला जातो. हा आत्तापर्यंत सर्रासपणे 2019 पर्यंत पासून आत्तापर्यंत चालत आलेला घोळ आहे. आता सारथीचं मागच्या वर्षी जर बजेट बघितलं तर माझ्या अंदाजानुसार 50 कोटी रुपये फक्त सारथीचं बजेट आहे.
झकास.
अशा वेगवेगळ्या संस्थांचं जर बजेट केलं तर हे शेकडो कोटीवरती बजेट जाते. विद्यार्थ्याला नाममात्र रक्कम येते.
आणि मग ह्या बदल्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांनी ह्या क्लासेसकडे यावं ह्यासाठी काय ऑफर करतात?
आता या वर्षी टॅब देतो म्हणे. कुणाला तर अशी ऑफर आहे की आम्ही 50% फीस वापस देतो, म्हणजे क्लासेसला 80,000 भेटत असले, बाबा तू आमच्याकडे ॲडमिशन घे, 40,000 आम्ही तुला देऊ वापस, पण आमच्याकडे म्हणजे 40,000 हा फायदाच आहे. त्यातले 10-20 हजार रुपये इकडे वाटण्यात गेले तरी 20,000 रुपये पर स्टुडंट असं जर म्हणलं आणि 100 स्टुडंट असेल तर पैसा येतोय किती?
फाईन. एक तरी क्लासमध्ये हे जे 7 संस्था आहेत, एका तरी क्लासेसमध्ये ॲक्च्युली क्लासेस होतात का?
हां, ॲक्च्युली क्लासेसला सारथीवाल्यांना मी ज्यावेळेस भेटलो, हे व्हिजिट मारायचं काम त्यांचं आहे, आपलं नाही. त्यांनीच मला सांगितलं आमच्याकडे दोन व्हिजिटचे प्रकार असतात, एक म्हणजे सांगून व्हिजिट आणि आपल्याकडे हां मी यायला लागलोय म्हणजे सांगून जाते तर, आणि दुसरी म्हणजे सरप्राईज व्हिजिट.
मी यायला लागलो, तुम्ही तयार राहा.
हे अशोक काकडे सरांसमोर सांगितलेले त्यांनी. सरप्राईज व्हिजिटला 700 मुलापैकी 500 मुलापैकी 15-20 मुलं असतात आणि हां, आणि सांगून गेलेल्या व्हिजिटला वर्गात बसायला जागा नसते, मुलं एकमेकाच्या मांडी बसतात, म्हणजे दोघांच्या मांडी एक जण ॲडजस्ट करायचा, ओझा अर्धा अर्धा पडावं म्हणून, तेवढ्यापर्यंत गर्दी असते.
फक्त. तर यांनी ज्या वेळेला विचारणा सुरू केली तेव्हा तिथे असलेल्या एका मॅडमनी त्यांना अशी माहिती दिली की आमच्या सरप्राईज व्हिजिटमध्ये काही संस्था ह्या दोषी आढळल्या आणि त्यांनी 7 ते 8 लाख रुपये त्यांना दंड केला. म्हणजे हे सारथीच्या लक्षात आलेलं आहे. आणि जसं हे म्हणतात, हे फक्त सारथी बरोबर नाही तर महाज्योती बरोबर पण सगळीकडे, बार्टीमध्ये पण होतं असं म्हणू नका, आता बार्टीत पण होतं.
सगळे सगळे सगळीकडे सगळीकडे सगळीकडे, अहो सगळीकडेच.
फाईन. तर हे जे स्क्रीनशॉट आहेत ना, हे फार इंटरेस्टिंग आहेत. जर सरप्राईज व्हिजिट होणार असेल तर हा एक टेलिग्रामचा ग्रुप आहे. मी रेग्युलर टेलिग्राम वापरतो, one of the best tool. तर टेलिग्रामच्या ह्याच्यामध्ये वकील साहेब 1 1 1 स्टार दिला तर काय म्हणायचं?
1 स्टार म्हणजे सारथीचा माणूस येणार आहे, 2 स्टार म्हणजे सारथीचा कुणीतरी अधिकारी येणार आहे, आणि 3 स्टार म्हणजे सारथीचा वरच्या रँकचा अधिकारी येणार.
हां, 2 स्टार दिलं चकास. आणि हे बघा, हे ना, हे तिने ते स्टार जे आहेत, हा ह्याचा काय होता, कुठे स्टार आहे दीदी?
ते रेड रेड मार्क,
हे रेडचे जे स्टार आहेत ना, 1 2 3 4, हे बघा, हे 4 आले स्टार आता इथे.
रेडचे सिम्बॉल, मग ते VIP येणार असेल कोणी
आणखी सुपर VIP येणार आहे. हा कन्फर्म येणार आहे. हां, हे बघा इथे 3 स्टार आहेत, म्हणजे Sarathi register sir is visiting.
लिहिलंय पण तिथे.
इथे मग त्याच्यानंतर खाली Sarathi register sir is visiting.
इथे बघा, हे 4-5 स्टार दिलेले आहेत. इथे मंगळ मराठी वगैरे रोज संध्याकाळी. ओके फाईन. इथे नाही दिसत दीदी.
हे पाच कन्फर्म येणारच या.
कन्फर्म येणार म्हणले की 5
स्टार म्हणजे कन्फर्म.
3 स्टार.
प्लीज
म्हणजे व्हिजिट कॅन्सल व्हायची ना त्यांची कधी कधी, मग तेव्हा ते जास्त
प्लीज माइंड it. ओ बघा, प्लीज माइंड it. So काय तर लिहिलं नाही त्याच्यामध्ये. तर हे स्टार आहेत. हे स्टार म्हणजे कुणीतरी येणार आहे या संदर्भातली ही. कुठे तुमचा माईक? हां अच्छा ओके.
हे लावलं.
आता तुम्ही UPSCची परीक्षा दिलेली आहे दिल्लीमध्ये, तुम्ही स्वतः पण ह्या सिस्टीममध्ये एक विद्यार्थी म्हणून सहभागी होतात.
हो. हो.
काय घडायचं?
ॲक्च्युली मी परीक्षा देण्याचा उद्देश हा होता की घरून आम्ही आर्थिक मदत मागू शकत नव्हतो इतक्या वर्ष आम्ही फेल्युअरनंतर. तर आम्हाला असं वाटलं की ह्या एक्झाम थ्रू आपल्याला स्कॉलरशिप काही भेटेल, स्टायपंड भेटेल आणि आपण एक वर्ष सस्टेन करू शकू. त्यामुळे ही एक्झाम दिली आणि त्यात पास झाल्यानंतर ॲडमिशन झाले. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की कोचिंगची गरज नाही आम्हाला, ॲक्च्युली मी स्वतःच पार्ट टाईम मेंटरशिप देतो मुलांना. तर अशा विद्यार्थ्यांसाठी काही तुमच्याकडे योजना आहे का की फक्त स्टायपंड भेटेल आणि क्लासची गरज नाही, तुमचेही पैसे वाचतील क्लासचे? तर ते म्हटले की नाही, तुम्हाला कंपल्सरी क्लास करावाच लागेल. तर मग आम्हाला आता ह्या सिच्युएशनमध्ये जर क्लास करायला ये जा ह्या वेळेमध्ये आणि तीच गोष्ट जी आम्ही अभ्यास केलेला आहे तीच परत शिकण्यात काय अर्थ आहे? मग हा वेळ वाचावा म्हणून आम्ही कोचिंगला अप्रोच केलं, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही ॲडमिशन घ्या, आम्ही अटेंडन्सचं मॅनेज करू.
पण तुमचं त्यांनी मॅनेज केला पूर्णपणे?
हो, मॅनेज केलं.
तुम्ही व्यक्तिशः पण हजर नव्हतात
व्यक्तिशः मी वीकली असं एकदा येण्याचं सांगितलं तेव्हा 4 ते 5 वीकला गेलो मी.
फक्त?
त्यानंतर मला जाणवायला लागलं की हे पण काही स्ट्रिक्ट नाही आहे. तर मग मी माझा वेळ सेव्ह करण्याचा प्रयत्न केला आणि मला frankly स्कॉलरशिपची गरज होती, मला कोचिंगची गरज नव्हती.
Fine fine, I do understand. ठीक आहे. मला सांग दीदी, 100 विद्यार्थी क्लासमध्ये असतील तर प्रत्यक्षात हजर किती असतात?
हजर 10 ते 15 लोक असायचे फार फारच.
फक्त? फक्त?
हो.
आणि हे 2019 पासून आजपर्यंत असंच आहे
म्हणजे आम्ही ज्या बॅचला आहे तिथं तरी मी बघितलं ज्या गोष्टी डोळ्याने, ते सांगते मी, असंच आहे.
आणि अजूनही तसंच आहे.
हो.
आणि तू पण त्या टेलिग्राम ग्रुपचा सदस्य आहे ज्या टेलिग्राम ग्रुपबद्दल आता आपण बोललो, आणि अजूनही तीच पद्धती आहे.
हो आहे. हो.